आतंकवाद हा शाप आहे, त्यापासून काश्मिरी तरुणांना परावृत्त करण्यासाठी बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशनचे प्रयत्न सुरू आहेत. तसंच काश्मिरी तरुणींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशननं अनाथाश्रमांची उभारणी केली आहे. त्यातून अनेक मुली उच्च शिक्षण घेऊन स्वावलंबी बनल्याचं फाउंडेशनचे अध्यक्ष अधिक कदम यांनी सांगितलं. प्रेस क्लबच्या वतीनं आयोजित वार्तालाप कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्रातील काही तरुण काही वर्षांपूर्वी काश्मीर पाहण्यासाठी गेले. तिथला निसर्ग त्यांना भावला, पण तिथली अराजकता, आतंकवाद, अनेक कुटुंबियांची होणारी परवड पाहिल्यावर अधिक कदम या तरुणानं तिथंच राहण्याचा निर्णय घेतला. तिथून खऱ्या अर्थानं समाजकार्याला प्रारंभ झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून अधिक कदम यांनी काश्मीर खोऱ्यातील चार जिल्ह्यात बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशनच्या माध्यमातून काम केलंय. अधिक कदम यांचा प्रेस क्लबमध्ये वार्तालाप कार्यक्रम झाला. दोन राज्यातील सीमावादात मानवतेची आणि समाजाची हानी होतीये. देशात अखंडता राहणं महत्त्वाचं आहे. दहशतवादामुळे काश्मीरमधील अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे तरुणांना दहशतवादापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न बॉर्डरलेस फाउंडेशनच्या माध्यमातून होतोय. काश्मीरमधील मुलींसाठी अनाथाश्रम सुरू करून त्यांना उच्च शिक्षित बनवून स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम सुरू आहे, असं कदम यांनी सांगितलं. दोन हजार चौदाला काश्मीरमधील जनजीवन पुरानं विस्कळीत झालं. त्यावेळी Kolhapur आत ॲम्ब्युलन्ससाठी मदतीचं आवाहन केलं होतं. नागपुरातील मेळाव्यात सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचं लोकार्पण झालं. आज काश्मीर खोऱ्यात पंचेचाळीस रुग्णवाहिका आरोग्य सेवा बजावत असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्याला स्थानिक धर्मप्रमुख आणि मौलवींचा तीव्र विरोध झाला. हल्ले झाले तरीही अधिक कदम यांनी मानवतेचं कार्य सोडलं नाही. सध्या काश्मीरमधील चार जिल्ह्यात अनेक मुलींना शिक्षण देत असल्याचं त्यांनी सांगितलं. तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळं समाजात एकरूपता येऊ लागली आहे, असं कदम यांनी सांगितलं. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, समीर मुजावर यांच्यासह सदस्य उपस्थित होते.